तर राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला राजीनामा दिला आहे, सोडचिठ्ठी दिलेली आहे. कशा पद्धतीने बघता राजकारणात नेमकं काय चाललेलं आहे? काँग्रेसची तर अवस्था आपण बघतोय की
काही नाही, एक लक्षात ठेवायचं, जे सत्य लोक आहेत ते राहतात, ज्यांना काही प्रॉब्लेम्स असतात त्या माध्यमातून मला वाटतंय त्यांचाही कालचाही दिसत असेल, त्याच्याबद्दल आताच अभिप्राय करणं योग्य नाही. आता मला या बातम्यावरूनच माहिती मिळते आहे, त्यामुळे त्याच्यावर आताच माझा थोडासा अभ्यास करून आता सभेतनंच बाहेर आलो, त्याच्यावर बोलता येईल आताच त्यावर.
काँग्रेसचे लोक असं म्हणतायत की त्यांना ईडीची भीती दाखवली गेली, प्रेशर पॉलिटिक्स केलं जात आहे. आपल्याला पटतंय अशा पद्धती यामुळे जात असते?
आता काय होतंय ह्या दोन्हीही बद्दल, आता काँग्रेस आणि भाजपबद्दल दोघांबद्दल मी आता बोललोच विशेष म्हणजे, त्यामुळे दोघातला बी एक काढायचं आणि एक दडवायचं अशी ती भूमिका आहे दोघांची, त्यामुळे दोघांबद्दल काय बोलायचं आता.
जानकर साहेब, तुम्ही भाजपसोबत सत्तेमध्ये होतात, मंत्रिपद देखील भूषवलं. कुठे तर असं वाटतं का बा की भाजप जेव्हा लोकांची गरज संपते तेव्हा त्यांना कडीपत्त्यासारखं बाजूला करून ठेवतो?
असं काय देखील नाही. आपण मी कडीपत्ता व्हायला मी काय त्यांच्या पक्षाचा आमदार नव्हतो, त्यांचा माझ्या पक्षातनं मी आमदार होतो, अलायन्स होतो. अलायन्समध्ये एकमेकाची दुस्ती होती, नाराज इकडे तिकडे होत जातं, पण मी नाराज नाही, कारण माझं 4 राज्यात पक्षाला मान्यता मिळाली मला, आणि आम्ही होतो म्हणून ते सत्तेत होते, आम्ही नसल्यावर बघू आता काय होते विशेष. हा
पण ज्या लोकांवरती आरोप केले, अजितदादांवरती आरोप केले, अजितदादा सत्तेत गेले, यांच्यावरती आदर्श घोटाळ्याचा आरोप केला, त्यांना पुन्हा पक्षात घेतलं.
हो,
म्हणजे ज्यांना पक्षावरती आरोप करायचे आणि त्यांना पुन्हा वॉशिंग मशीन म्हणून जी उपमा दिली जाते विरोधी पक्षांकडनं, हे खरं ना,
ह्याचं उत्तर काय होईल येणाऱ्या लोकसभेत जनता देईल, हे तुम्ही आम्ही सांगणार.
येणाऱ्या लोकसभेमध्ये तुम्ही महायुती बरोबर असणार, महाविकास आघाडी बरोबर असणार की स्वतंत्र?
आज सध्याला आम्ही स्वतंत्र आहे. राष्ट्रीय समाज फक्त सर्व लोकसभेच्या जागेसाठी तयारी चाललेली आहे. अजून इकडे बी नाही तिकडे बी नाही, कोणाकडेही नाही.
किती जागेबद्दल कन्फर्मेशन मिळालेलं आहे?
आम्ही भारतातल्या ज्या जागा आहेत, आता सांगितलं सकाळी मी बस sarkarnama की आम्ही 80 जागा उत्तर प्रदेश उभा करतोय, जवळजवळ 48 48 महाराष्ट्रात उभा करतोय, कर्नाटकात उभा करतोय, छत्तीसगडला करतोय, गोवा करतोय, दिल्ली करतोय, जिथं जिथं कॅन्डिडेट मिळतील.
किती
आता कालच उत्तर प्रदेशमध्ये आमच्या जवळ काहीतरी 73च्या दरम्यान कॅन्डिडेट झालेले आहेत उत्तर प्रदेशमध्ये, मध्य प्रदेश, बिहार या सर्व ठिकाणी आम्ही कॅन्डिडेट आहोत.
माढ्याच्या जागेबाबत आपण उत्सुक आहात असं समजतंय.
स्वतः मी माढ्यातून लढणार आहे, माढा आणि परभणी मी स्वतः दोन्ही जागेतून अर्ज भरणार आहे आणि जिंकून येणार आहे राष्ट्रीय समाज पक्षाचा खासदार.
हा,
विरोधी कोणी जरी असला तरी.
कोणीही विरोधक असू द्या, आजच मी सांगतो की मी 1.5 लाखाच्या मताने ते विजय होणार.
प्रकाश आंबेडकरांची भूमिका आपण बघतोय. मागच्या निवडणुकीमध्ये प्रकाश आंबेडकर ऐन निवडणुकीच्या तोंडावरती त्यांनी वेगळ्याच अटी आणि नियम सांगितले आणि बाजूला पडले. यावेळेस प्रकाश आंबेडकरांचे तुमचे मित्र पण असतील चांगले, काय वाटतं एकूण त्यांच्या स्वभावाला बघून काय त्यांची पुढची भूमिका असणार आहे?
नाही, त्यांच्याबद्दल अभिप्राय नो कॉमेंट्स, हे माझं त्यांच्याबद्दल उत्तर आहे. राष्ट्रीय समाज पक्षाबद्दल विचारा, I talk to you.
Thank you.
Thank you, thank you, thank you.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.